खूप सुंदर कला आहे आणि गोधडी बघितल्यावरच माणूस त्या गोधडीच्या प्रेमात पडला नाही ना तर मी तरी नाव बदलेन, कारण अजून देखील मला ते लहानपणीचे दिवस आठवले ज्यावेळी मी पहिल्यांदा या गोष्टीविषयी मला माहिती मिळाली. याला भरपूर वेळ लागतो, म्हणजे तीन दिवस पूर्ण जातात एका गोधडीला.
हो, तीन दिवस जातात एका.
जर तुम्हाला गोधडी बनवून पाहिजे असेल किंवा ही अशी आपल्या मायक्रॉनची तोरणं पाहिजे असतील किंवा जात्यावर तुम्हाला जर धान्य भरडून पाहिजे असेल. नमस्कार मित्रांनो, सुवर्ण कोकण vlog यूट्यूब चॅनलमध्ये मी आशिष नाटळकर तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. या व्हिडिओमध्ये एक वेगळा विषय घेऊन आलो आहे. म्हणजे मला जस्ट दोन दिवसापूर्वीच या गोष्टीची माहिती मिळाली की जुन्या काळात म्हणजे अगदी आम्ही लहान होतो त्यावेळी आमची आजी आई तर आम्हाला अशा गोधड्या बनवून द्यायची. तर ही आता गोधडी बनवण्याची जी कला आहे ना ती आता कुठेतरी लुप्त होत चालली आहे. आणि माझी आजी ऑफ झाल्यानंतर आम्हाला पण तशा नवीन गोधड्या कुठे मिळाल्या नाहीत. तर असंच एका ठिकाणी सर्च करत असताना ताईंचा ॲड्रेस मिळाला. तर त्या ताई या काळात देखील गोधड्या बनवतात आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आहे असं मला समजलं, तर मी लगेच हा पूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी आलो आहे. तर या भागात आपण जुन्या साड्यांपासून गोधड्या कशा बनवल्या जातात याची पूर्ण माहिती घेणार आहोत. आणि तुम्ही जर तुम्हाला तर एक लाख टक्के सांगतो की ही तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर गोधडी मागवल्याशिवाय राहणारच नाही, कारण प्रत्येकाकडे एक जुनी आपली आठवण असते आणि ती आठवण जपण्यासाठी म्हणून म्हणजे आपण प्रयत्न करत असतो. तर असंच मला देखील वाटलं, त्यामुळे मी लगेच हा व्हिडिओ बनवायला आलो आहे. तर मी कणकवली बाजारपेठेमध्ये आलो आहे आणि या ठिकाणी आत्ता या ज्या ताई आहेत तर त्या ताई गोधडी बनवतात आणि या ठिकाणी आता हे सुंदर असं गोधडी बनवण्याचं काम सुरू आहे. तर पहिल्यांदा आपण ताईंची ओळख करून घेऊया. नमस्कार ताई, तुमचं नाव कसं आहे?
नमस्कार. आराध्या उदय ढवळ.
ओके, तर तुम्ही आता किती वर्षापासून या गोधड्या बनवताय?
दोनच वर्ष झाली फक्त.
दोनच वर्ष झाली. म्हणजे तुमच्या आई आई वगैरे बनवायची गोधडी आधी आणि त्याच्यानंतर आता तुम्ही बनवताय.
हो,
याला रिस्पॉन्स कोणत्या प्रकारे आहे?
मस्त,
भरपूर रिस्पॉन्स आहे. आता सध्या तुमच्याकडे किती कामं पेंडिंग आहेत?
भरपूर. म्हणजे एक आता मी नवीन कपाट घेतले त्याच्यासाठी.
त्याच्यासाठी एक स्पेशल कपाट घ्यावं लागलं. मगाशी ताई बोलले की नऊ ते दहा गोधड्या अजून बनवायच्या आहेत आणि हे आता सध्या काम सुरू आहे.
नऊ ते दहा कोटी. हो
त्याच्यानंतर अजून एक स्टॉक आहे त्या ठिकाणी रेडी झालेले आहेत. तर ताई, गोधडी कशी बनवतात याचं जरा आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना प्लीज म्हणजे माहिती सांगा.
हो हो चालेल. यात एक जी पूर्ण साडी असते ना, ती पूर्ण शिलाई मारायची बघा.
हां, ओके. आता ह्या ज्या सर्व साड्या आहेत ह्या जो जुन्या झालेल्या आहेत, वापरलेल्या जुन्या साड्या आहेत, तर त्या जुन्या साड्या वापरून आपण ही गोधडी बनवतो.
लोकांनी दिलेलं आहे हां, जुन्याच्या साडी.
तर माझी आजी बनवायची तर त्या देखील सेम स्टाईल आहे, दोन साड्या एकत्र करून ही गोधडी.
आणि पूर्ण मशीनचा अजिबात न वापर करता फक्त हाताने.
ओके, फक्त हाताने हाताने फक्त जे आपण शिलाईचे टाके घालतो तसं आपण ही गोधडी बनवतो. तर पहिल्यांदा जे स बरोबर, हां,
साडी हाताने जोडलेली आहे बघा.
हे बघा, हाताने पूर्ण ही शिलाई मारलेली आहे,
ओके, ही पण जर तुम्ही शिलाई बघितलात ना दोन साडी जोडण्यासाठी, तर ती पण हातानेच केलेली आहे.
म्हणजे मशीनचा वापर नाही अजिबात, हातानेच
आणि संपूर्ण या ठिकाणी देखील जे तुम्ही शिलाई बघता ना, ही पण पूर्ण हाताचीच आहे.
हातानेच.
आणि याच्यासाठी आपला जो मजबूत धागा असतो ना तो वापरला जातो ना.
हो हो हो.
हो, आणि हे टिकाऊ आहेत. म्हणजे अगदी सांगतो काय, माझ्या लहानपणी वापरलेली गोधडी अगदी मी अठरा ते वीस वर्षाचा होईपर्यंत ती होती मा आमच्यासोबत. नंतर ही साडी ज्यावेळी खराब होते ना त्याच्यानंतर मग ती बाद होते, किंवा ह्याच्यावर पण नंतर दुसरी नवीन साडी आपण लावून त्याची जो देखील आपण गोधडी बनवू शकतो.
हे बघा, अशी
तर पहिल्यांदा अशी ही आपण जोडून घेतो.
जोडून घेतलेली साडी.
आता ह्या साईजनुसार डिपेंड आहे की आपल्याला किती साईजचे पाहिजे.
हो
ओके, यात आपण एक साडी जोडली आहे ना, आता त्याच्यावर आपण नेक्स्ट लेअर ठेवणार, तर सेम दुसरी साडी.
हो हो होय होय.
तर ह्या हा आता कुठला आहे आपला, हा हा हे एक लेअर, सिंगल लेअर.
एक लेअर.
त्याच्यामध्ये जे कॉटनच्या पण साड्या असतात ना, तर त्या देखील आपण आतमध्ये टाकू शकतो.
हो हो.
कॉटनच्या साड्यांची पण गोधडी बनवली जाते. तर आता आपण सेकंड जी साडी आहे या सेकंड साडीचा आपण लेअर घेतोय.
म्हणजे एक अशी गोधडी आहे ना, ही दोनशे ही दोनशे रुपये याची किंमत, दोनशे रुपये.
बरोबर आहे. ओके, ही सिंगल आहे, ही दोनशे रुपये. तर ही डबल जी साडी हे आहे, म्हणजे आपण काय बोलतो याला डबल ना गोधडी, डबल साईजमध्ये आहे.
हां,
तर त्याची साईज आहे रुंदीला पाच फूट आणि लांबीला अशी पूर्ण सात फूट आहे.
सात.
आणि बाकी जी आपली रेग्युलर साडी असते ती आपली सिंगल साईजमध्ये. आणि त्याच्यामध्ये नंतर वर हा लेअर जी अजून एक साडी असणार आहे, तर ती साडी त्याच्यावर हां
आतमध्ये आणि एक साडी आणि तुम्हाला अशी लावून दाखवली.
ती पूर्ण साडी ठेवणार. आणि याच्या आतमध्ये पण ह्याच्या दोन साड्या आहेत, याच्या आतमध्ये एक अजून एक साडी असते ती कॉटनची वगैरे असते, जेणेकरून तिने ऊब येते.
हां,
हे कापड वेगळं आहे, दोन जे वरचे आपले टॉप लेअर असणार ते, आणि त्याच्यामध्ये जे लेअर असतो तो कॉटनचा असतो, जेणेकरून त्याच्यामध्ये थंडीत आपल्याला चांगली अशी ऊब मिळते.
बरोबर,
तर पहिल्यांदा ज्या म्हणजे कस्टमरची जशी रिक्वायरमेंट असेल त्याप्रमाणे अशी ही साडी पूर्ण एक बनवून घेतली जाते.
बनवून दे.
त्याच्यासाठी जर साडी शॉर्ट पडत असतील तर असे पूर्ण जे जे धागे जॉईंट करून, म्हणजे दोन साड्या जॉईंट करून त्याला हाताने सिलाई करून त्याला पूर्ण त्या मेजरमेंटमध्ये घेतलं जातं. तर आता साडी व्यवस्थित आपण त्या मापामध्ये घेतल्यानंतर गोधडीच्या, त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय आहे?
त्याच्यानंतर मग साडी जोडून हाताने घ्यायची आणि त्याच्यानंतर मग एक पहिली कडा मारून घ्यायची गोधडी.
हां, एक मिनिट, आपल्या हत्यारा राहिली, एक मिनिट.
हां,
तर साडी आपण व्यवस्थित मेजरमेंटमध्ये ठेवल्यानंतर मग पुढची प्रोसेस काय आहे?
त्याच्यानंतर हे साहित्य लागतं गोधडी शिवण्यासाठी.
ओके.
दोन तीन का साड्या असतील ते, पट्टी, कैची आणि सुई आणि हे गोधडीची सुई आणि खडू लागतो फक्त.
हां, कैची. ओके, गोधडीची सुई बघा, ही मोठीवाली सुई आहे.
हो,
जास्त सामान नाही आहे. सुई, धागा, ही एक पट्टी, खडू आणि कात्री एक कट करण्यासाठी, बस एवढ्या साहित्यामध्ये ही अशी सुंदर अशी गोधडी या ठिकाणी बनते.
कात्रे बस. हां, एवढं गोधडी तयार.
तर मग पहिल्यांदा काय करायचं?
आता फक्त साडी जोडून घ्यायची, दोन साड्या, दोन ते तीन साड्या असे जोडून घ्यायचे हाताने.
ओके. हां.
त्याच्यानंतर ही कडा मारायची हाताने पहिली.
ओके, पहिली.
कडा मारल्यानंतर मग एक डिझाईन सुरू करायची. मग कोणाला असे चौकोन पाहिजे तर चौकोन किंवा वेगवेगळ्या दोऱ्यामध्येच डिझाईन असे करून देतो आम्ही.
बरोबर बरोबर. तर मेजरमेंट मध्ये ती लाईन मारलेली आहे एक खडूने.
त्याच्यानंतर मग शिलाई घालायची.
ओके,
एका गोधडीसाठी फक्त दोनच दिवस किंवा तीनच दिवस लागतात, बाकी नाही.
तीन दिवस लागतात मॅक्झिमम.
हो
खूप असं मेहनतीचं काम, म्हणजे जुनी जे आपले सर्व आई आणि आजी सर्व होती ना जुनी माणसं, तर ते अशा प्रकारचे गोधड्या बनवायचे. कारण जो त्यांना रिकामी वेळ मिळायचा त्याच्यामध्ये हे पूर्ण काम करायचे. आणि नवीन बाजारातून चादर म्हणजे आताचे जे बाराशे पंधराशे रुपयाचे ब्लँ ब्लँकेट वगैरे सर्व येतात, तर ते सर्व विकत घेण्यापेक्षा ते स्वतःच जुन्या वस्तूंचा वापर करून या अशा प्रकारचे गोधड्या विणायचे. म्हणजे पूर्ण काटक सर्व व्यक्ती होते. आता आपण बाजारात जाऊन नवीन गोधड्या घेतो, त्या दोन वर्ष तीन वर्ष येतात आणि नंतर आपण त्या टाकून देतो. पण या पूर्ण गोधड्यांची लाईफ ही वीस पंचवीस वर्ष तरी आहे, म्हणजे कमीत कमी वीस. मी आमच्याकडे घरी घरी तरी एक वीस वर्ष गोधडी वापरलेली आहे.
हो.
आणि खूप मजबूत असा हा पण धागा आहे, हा धागा पण भरपूर मजबूत आहे. हा तुम्ही जर हाताने तोडायला गेलात तर तुम्हाला कट होणार पण नाही, असा मजबूत धागा असतो. त्यासोबत हे आपल्या साड्यांचं कापड देखील त्या क्वालिटीचं असायला पाहिजे.
थांब थांब,
एकदम जर हे झिरझिरीत असलं तरी देखील आपल्या गोधड्या टिकत नाही. पण या ठिकाणी आता हे खूप चांगल्या प्रतीचं कापड आहे साड्यांचं आणि म्हणजे जुनी पण अशी साडी झालेली नाही आहे. तर खूप सुंदर ही कला आहे आणि अजून ताई या जोपासत आहेत.
दोरा आहे बघा.
ओके, तर हा बघा, हा पूर्ण दोऱ्यांचा बॉक्स आहे आणि गोधडीचा धागा या अशा प्रकारे मजबूत, हा नायलॉन टाईपमध्येच येतो धागा, हाताने अजिबात कट होत नाही.
नाही, अजिबात नाही.
हो, तर हा पूर्ण असा बॉक्स आहे. तर पहिल्यांदा ही बाउंड्री फायनल करावी लागते, जेणेकरून जी आपली साड्या आपण मेजरमेंटमध्ये आहेत ठेवलेल्या तर त्या व्यवस्थित एकसंध राहतात.
असं
त्याच्यानंतर मग ही दोऱ्याची डिझाईन, हां मग ही दोऱ्याची डिझाईन ही पूर्ण हाताने शिलाई असते आणि हाताने क्रॉस जाऊ नये म्हणून ही पट्टी एक स्ट्रेटसाठी वापरली जाते.
डिझाईन करते. हां, पण ते हाताने शिलाई पूर्ण, म्हणून पट्टीचा वापर.
पट्टीने त्याच्यानंतर तो खडू आहे, खडूने मार्किंग करून त्याच्यावरून ही पूर्ण शिलाई केली जाते.
बरोबर.
आणि ह्या धाग्यांमध्ये देखील डिझाईन तुम्हाला मिळू शकते. आता इथे बघा, इथे पूर्ण अशी सिंपल डिझाईन नाही आहे, ही अशी क्रॉस डिझाईन केलेली आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी देखील दोऱ्यांचा जो पॅटर्न आहे तर तो पॅटर्न देखील एक वेगळा आहे. खूप सुंदर कला आहे आणि गोधडी बघितल्यावरच माणूस त्या गोधडीच्या प्रेमात पडला नाही ना तर मी तरी नाव बदलेन, कारण अजून देखील मला ते लहानपणीचे दिवस आठवले ज्यावेळी मी पहिल्यांदा या गोष्टीविषयी मला माहिती मिळाली.
<laughs>
खूप सुंदर डिझाईन आहे आणि
हाताने पूर्ण बनवा, मशीनचा अजिबात न वापर करता.
बरोबर, आणि मशीनचा कोणत्याही प्रकारे या ठिकाणी वापर केलेला नाही आहे. आणि इथे आता आपण बघूया अजून गोधड्या या ठिकाणी रेडी आहेत. तर आता ही एक आपली फायनल झालेली आहे, ती डिझाईनमध्ये आहे
कशी ते असू दे त्याच्यातच.
आणि ही आता या ठिकाणी चालू आहे. तर ताई आता हे पूर्ण जे शिलाई करत आहेत, याला भरपूर वेळ लागतो, म्हणजे तीन दिवस पूर्ण जातात एका गोधडीला.
हो, तीन दिवस जातात एका.
इकडे आता ह्या सर्व गोधड्या यांच्या रेडी झालेल्या आहेत. ही एक आहे, त्याच्यानंतर ही ही मला वाटतं सिंगल साईजमध्ये आहे ना?
हो, सिंगल साईज आहे.
ओके,
कुशी कुशी उठ, कुशी उठ.
ही सिंगल साईजमध्ये आहे, खूप सुंदर. आणि अजून
हे बघ, हे चौकोनमध्ये असे मिळणार.
ओके,
सिंगल साईज म्हणजे हे कसे बनवल्यानंतर लोकांना दाखवायला लागतात ना मग.
हां बरोबर बरोबर.
फक्त दोन साड्यांची. थांब कुशी थांब.
हां, तर हा आता पॅटर्न बघा, हा दोऱ्यांचा पॅटर्न वेगळा आहे, ह्याला पूर्ण चौकोनी असा आहे, बाकीचे पूर्ण एक सिंगल लेअरमध्ये डिझाईन आहेत.
हां, हा बघा, हा पूर्ण इथे मध्ये चौकोन येणार.
वाव, बरोबर, फक्त इथे एक चौकोन आहे आणि हा पूर्ण हा असा चौकोन चौकोन असे बाहेर येत गेले आहेत.
हा बघा इथे, हा बघा इथे चौकोन.
खूप सुंदर डिझाईन आहेत. आणि ह्या आता ज्या गोधड्या आहेत ह्या ऑनर म्हणजे ज्यांनी ऑर्डर दिलेली होते तर त्यांच्या ह्या तयार झालेल्या आहेत, त्या आता ते घेऊन जातील.
हो
जर कोणाला पाहिजे असेल तरी पण तुम्ही त्या बनवून ते हे करू शकता, देऊ शकता.
हो हो.
तर आता ह्या आपल्या सिंगल साईज गोधडीची प्राइस किती आहे?
मी त्यांनी समोरच्यानी समजा दिले ना साड्या वगैरे दिले तर दोनशे रुपयापासून पाचशे सहाशे रुपयेपर्यंत.
हां, ओके, दोनशे रुपये ते पाचशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्ही जर साड्या दिलात तर बनवून देऊ शकतात.
हो, म्हणजे शिलाई फक्त दोनशेपासून.
आणि शिलाई फक्त दोनशे ते पाचशे या रेंजमध्ये बसते. आणि जर नवीनच बनवून द्यायची असेल गोधडी, सर्व मटेरियल तुमचं, तर त्याचे चार्जेस कितीपर्यंत जातात?
तर ते पण मी कमी रेटच लावला तरी पण पाचशे सहाशेपासून सुरू, कारण साड्या पण आपल्याच आणि शिलाई फक्त आपलीच.
ओके, पाचशे सहाशेपासून ती रेंज. बरोबर, शिलाई वगैरे तुमची, साड्या पण तुमच्या, त्यामध्ये पण प्रकार असणार ना की सुती कॉटनमध्ये, त्याच्यानंतर इतर मटेरियलमध्ये.
हो होय होय.
हां
हे आता बाहेरून हे नवीन आणि बरं जुन्या साड्या वगैरे नाही, सगळे पूर्ण नवीनच साड्या.
बरोबर, हां, वाव,
आणि हे ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये कॉटन म्हणून मी ब्लाऊज हे टाकलं आहे, shirt piece कॉटनचा
okay, shirt piece यामध्ये टाकलेला आहे.
म्हणजे घरातल्याच कपड्यांचा वापर असं.
बरोबर, जे घरात आपण कपडे जे ज्या म्हणजे यूज केलेले असतात ते त्याच्यानंतर आपण वापरत नाही, हां, तर ते सर्व कपडे वगैरे वापरून ताई खूप सुंदर अशा ह्या गोधड्या बनवत आहेत.
हां, म्हणजे लहान मुलांसाठी पण चांगले.
हे आता सिंगल गोधडी ना त्याची ही अशी ही
हां, ही डबल गोधडी. ओके, तर हां, ही डबल गोधडी ह्याच्यापेक्षा मोठी पण नसते.
हा डबल आहे. आणि ह्याच्यापेक्षा मोठी पण असते हे बघा. हे बघा,
तर आता ही सेकंड साईज आहे आणि त्याच्यानंतर आता थर्ड साईज आहे ते वहिनी दाखवत आहेत. हे बघा, ही आहे डबल साईज, पाच फूट बाय लांबीला सात फूट. एका व्यक्तीला सफिशियंट आहे, कारण आपली हाईट साधारण साडेपाच सहा फुटापर्यंत असते आणि त्याच्यापेक्षा ही अजून मोठी. वाव, हे बघा.
हे बघा, खूप म्हणजे जसे आणि याच्यापेक्षा पण मोठी पण येते.
हां, जशी रिक्वायरमेंट असेल त्या प्रकारे आपण हे, आणि याचा वापर आपण बेडशीट म्हणून देखील करू शकतो.
हो हो हो.
सोफ्यावर वगैरे देखील लेईंगसाठी वगैरे आपण एक ॲज अ क कवर म्हणून देखील आपण ह्या बेडशीट, ह्या ज्या गोधडी आहेत ह्या वापरू शकतो. आणि पूर्ण Traditional असा लुक येतोय,
आणि दिसायला पण छान दिसतं बघा.
दिसायला पण छान आणि खूप मजबूत. पहिली गोष्ट म्हणजे जवळपास नाही म्हटलं तरी दहा वर्ष तरी काय होणार नाही, जोपर्यंत तुमची साड्यांची क्वालिटी टिकून आहे तोपर्यंत या गोधड्या तशाच टिकून राहणार आहेत.
हां,
तर ढवळ ता ताई आहेत, या गोधडी शिवून देतात, त्यासोबत जात्यावर धान्य देखील भरडून मिळतं. तर त्यांच्याकडे एक जातं आहे, हा त्यांचा नंबर आहे. हे तर माझ्या मते आता पूर्ण लुप्तच होत चालले आहे. जेव्हापासून मिक्सर आला आहे ना तेव्हापासून हे जातं पूर्ण बंदच, म्हणजे आता कोणी एवढी मेहनत घेत नाही जात्यावर धान्य भरडायची. तर ताई तुम्हाला पूर्ण जी जात्यावर धान्य भरडायचे आहे तर ते संपूर्ण बनवून तुम्हाला हे करतात, देतात. आणि ची चव वेगळीच आहे, जात्यावरच्या धान्य भरडण्याची चव आणि चक्कीवर किंवा मिक्सरवर लावण्याची चव, तर तो खूप भयंकर फरक आहे. तर या ठिकाणी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता जर तुम्हाला दळण दळायचं असेल तर, जात्यावरचं भरडून द्यायचं असेल तर. गोधडी आणि धान्य भरडण्यासोबत या ठिकाणी सुंदर अशा माय मायक्रॉन धाग्यापासून बनवलेल्या वस्तू म्हणजे क्राफ्ट आहेत, तर त्या देखील ताई बनवतात. तर या ठिकाणी आता सध्या त्यांच्या या डिझाईन्स सुरू आहेत, त्याचं देखील काम चालू आहे. आणि हे बघा, हे आपले आपण काय बोलतो याला ते
मायक्रोन.
मायक्रॉन, पण आपण हे ह्याला लावतो ना डोअरला, डोअरची तोरणं आहेत तर ती देखील आहेत.
हो, दरवाजा.
खूप सुंदर अशी डिझाईन बनवलेली आहे. तर असं जर तुम्हाला तोरणं बनवून पाहिजे असतील तरी देखील तुम्ही संपर्क करू शकता. खूप सुंदर. तर याच्या सर्व किमती वगैरे तुम्हाला ताईंकडून मिळतील, तर त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना ही ऑर्डर द्या. तर ताईंना नक्की संपर्क करा जर तुम्हाला गोधडी बनवून पाहिजे असेल किंवा ही अशी आपल्या मायक्रॉनची तोरणं पाहिजे असतील किंवा जात्यावर तुम्हाला जर धान्य भरडून पाहिजे असेल तर तुम्ही ताईंना संपर्क करू शकता. ताईंचा नंबर मी व्हिडिओमध्ये दे दिलेला आहे, तर तुम्ही नक्की कॉन्टॅक्ट करा आणि आपले जे असे छोटे स्थानिक व्यावसायिक आहेत त्यांना देखील नक्की सपोर्ट करा. यांच्याकडूनच ह्या सर्व वस्तू अशा सुंदर सुंदर विकत घ्या.
तर मित्रांनो, आपण आता ताईंकडे आलेलो होतो, त्यांच्याकडून आपण पूर्ण गोधडी कोणत्या प्रकारे बनवतात त्याबद्दलची संपूर्ण माहिती घेतली, गोधडीची साईज, त्याच्यानंतर त्याची किंमत, नंतर त्या अजून देखील व्यवसाय करतात की मायक्रॉनपासून बनवलेली तोरणं विकतात, धान्य देतात भरडून. तर खरोखर आपल्या म्हणजे कोकणातील अशा सर्व व्यक्ती आहेत या आपल्या गावातच राहून आपलं छोटा एक व्यवसाय करत आहेत, तर यांना आपण सपोर्ट केला पाहिजे. सुवर्ण कोकण vlog टीम ही त्यांच्यासोबत नेहमीच असणार आहे आणि त्यांचं प्रमोशन देखील यापुढे देखील करत राहणार आहे. तर तुमची देखील जबाबदारी बनते की तुम्ही देखील अशा व्यावसायिकांकडून, छोट्या व्यावसायिकांकडून हे सामान विकत घ्या. त्यासोबत ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील प्रोत्साहन मिळेल आणि अजून त्यांच्या प्रेरणेने अजून काही आपले व्यावसायिक आहेत ते आपल्या गावामध्ये रेडी होतील. तर असाच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये देखील अजून एका व्यावसायिकाला प्रमोट करणार आहोत, तर त्यासाठी आपली सुवर्ण कोकणची व्हिडिओ देखील नक्की बघा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्यावा आणि जर चॅनलला नवीन असाल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा.